दोन भीषण अपघातात 12 जणांचा मृत्यू. पुणे नाशिक महामार्गावरील नारायणगावजवळ आयशर टेम्पो प्रवासी वाहन वाहतूक करणारी गाडी आणि एसटीमध्ये विचित्र अपघात झाला. 9 जणांचा मृत्यू झाला आहे. तर आळंदी पंढरपूर पालखी मार्गावर जेजुरीजवळ बेलसर फाटा येथे एसटी बस आणि दुचाकीची धडक होऊन झालेल्या अपघातात तिघांचा जागीच मृत्यू झाला असल्याची घटना घडली आहे. नाशिक पुणे महामार्गावर आयशर टेम्पो प्रवासी वाहतूक करणारी मॅक्सिमो गाडी आणि एसटीमध्ये विचित्र अपघात झाला. आयशर टेम्पो हा ओव्हरटेकच्या प्रयत्नात असताना त्याची धडक मॅक्सिमो गाडीला लागल्याची माहिती प्रत्यक्षदर्शनी दिली आहे. या अपघातात 6 जण ठार असून काही जण जखमी झाले आहेत. मृतांचा आकडा आणखी वाढण्याची भीती व्यक्त केली जात आहे. नारायणगावमधील ग्रामीण रुग्णालयात जखमीवर उपचार सुरू आहेत. आयशरने एका मॅक्सिमो प्रवासी वाहतूक करणाऱ्या गाडीला धडक दिल्यामुळे मॅक्सिमो गाडीसमोर उभ्या असलेल्या कोल्हापूर डेपोच्या एसटी बसला जाऊन धडकली. आयशर आणि बसमध्ये मॅक्सिमो गाडीचा चक्काचूर झाला आणि त्यामधील 11 प्रवासी गंभीर जखमी झाले. त्यातील 6 प्रवाशांचा जागीच मृत्यू झाला आहे, तर उर्वरित गंभीर जखमी असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. जेजुरीजवळ अपघातात 3 जणांचा मृत्यू. आळंदी ते पंढरपूर पालखी महामार्गावर जेजुरीजवळ बेलसर फाटा येथे एसटी बस आणि दुचाकीची धडक होऊन भीषण अपघात झाला. यात दुचाकीवरील तिघांचा जागीच मृत्यू झाला आहे. या घटनेत एकाच वस्तीत 3 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाल्यामुळे परगाव मेमाने परिवारावर शोककळा पसरली आहे. रमेश किसन मेमाने वय वर्ष 60, संतोष दत्तात्रय मेमाने वय वर्ष 40 आणि पांडुरंग दामोदर मेमाने वय वर्ष 65 अशी या तिघांची नावे आहेत. तिघेही पुरंदर तालुक्यातील बोरमाळ वस्तीत परगाव मेमाने येथील रहिवासी आहेत. राजमंत्रसाठी सुधाकर फुले, लातूर.